मला म्हणजे त्या मेहनतीचं फळ मला आता एक उमेदवारीच्या रूपात साहेबांनी दिली. अस्तित्व टिकवण्यासाठी तीन पक्ष त्यांनी बदलले, तर त्यांच्यावर कसे काही जनता विश्वास करणार, मला हे समजत नाही.
मला असं म्हणायचं का जे आत्ता ज्यांना संधी मिळालेली आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे युतीचे जे तुमच्या समोर ज्यांचं आव्हान आलेलं आहे त्यांनी काहीच काम केलं नाही. पंधरा वर्ष ते सतत नगरसेवक झालेले आहेत.
आणि वॉटर लॉगिंगचा जो मेजर विषय आहे तो पावसाळ्यामध्ये अंधेरीमध्ये हा जास्त प्रमाणात होतो.
खास असं काहीतरी प्रा प्राधान्य रूपाने काय काम काम करणार असाल, तुम्ही काय करणार आहात त्यासाठी?
आम्ही फार कमी मतदान, सोळाशे मतदानांनी आमच्या आमदारकीची सीट हुकली.
मुंबईमध्ये सुद्धा जर भाजपाचं सरकार आलं तर याच्यामध्ये रुपेश सावरकरांची जागा काय असेल?
जेव्हा मला संघाने वॉर्ड अध्यक्षमध्ये बी जे पीत प्रवेश करवला आणि बी जे पीतून मी पुढे जात असताना वॉर्ड अध्यक्षमधून हळूहळू हळूहळू माझी एक आवड त्याच्यात निर्माण होत गेली.
सध्या लोकशाहीचा उत्सव सुरू आहे आणि निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसचा प्रचार जवळपास शिगेला पोचला आहे. भारतीय जनता पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट यांची महायुती एका बाजूला, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची युती दुसऱ्या बाजूला, अशी लढत होण्याची तीव्र शक्यता निर्माण झालेली आहे. अशातच आपल्या प्रचाराच्या दरम्यान वेळ काढून आपल्याकडे इथे उपस्थित झालेले आहेत वर्सोवा येथील प्रभाग क्रमांक त्रेसष्टचे भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि रिपाईचे उमेदवार रुपेश गजानन सावरकर. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं NavaRashtra आणि navabharatमध्ये.
नमस्कार.
काय सांगाल, राजकारण आणि राजकारणाचं पहिलं पाऊल हे नेहमी काहीतरी आई वडिलांकडनं, एखाद्या जाणत्या गुरुकडनं आपल्याकडे येतं असं म्हणतात. तुमचा राजकारणाचा धडा कोणी गिरवलाय?
बघा असं आहे, माझे वडील हे गेल्या तीस वर्षापासून संघात आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक. मी हे एक बाल स्वयंसेवक आहे. म्हणजे शिक्षण करत असताना माझं प्राथमिक झालं आहे आठवी नववीत असताना. दहावी झाल्यानंतर अकरावीत कॉलेजला, भवन्स कॉलेजला होतो, त्यावेळेस माझं प्रथम वर्ग झालं आणि मी युवा मोर्चाचा वॉर्ड अध्यक्ष झालो. युवा मोर्चाचा वॉर्ड अध्यक्ष झालो, त्याच्यानंतर मंडळ अध्यक्ष झालो, जिल्ह्यावर काम केलं, मुंबईत काम केलं, महाराष्ट्र युवा मोर्चामध्ये दोन टर्म काम केलं. आज महाराष्ट्र युवा मोर्चाचा उपाध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. संघाच्या पाठबळ असल्यामुळे आणि माझे वडील आणि त्यांचे पण वडील, माझ्या आजोबापासून त्यांचा आम्हाला संघाचं एक हे आहे, तर त्याच्या आधारावर त्यांच्या संस्कारामध्ये एवढी शिकवण आहे की संघामध्ये असल्यामुळे त्यांचा एक चांगला मला पहिलेपासून समाजसेवा करण्याची एक लहानपणापासून ओढ होती. आणि योगायोगाने ती वॉर्ड अध्यक्षाच्या रूप जेव्हा मला संघाने वॉर्ड अध्यक्षमध्ये बी जे पीत प्रवेश करवला आणि बी जे पीतून मी पुढे जात असताना वॉर्ड अध्यक्षमधून हळूहळू हळूहळू माझी एक आवड त्याच्यात निर्माण होत गेली. आणि आवड निर्माण होत असताना आकांक्षा आणि इच्छा पदाची तर वाढतच जाते, पण बारा वर्षाच्या मेहनतीनंतर पक्षाच्या वरिष्ठांनी <coughs> मला एक संधी दिली. त्या संधीचं मी सुवर्ण करण्यासाठी पूर्ण ताकद लावतोय.
भारतीय जनता पक्षानं ह्यावेळी सर्वात तरुण उमेदवारांना द्यायचं त तरुण उमेदवारांना उमेदवारी द्यायची निश्चित केलं. मात्र मुंबईमध्ये सर्वात तरुण म्हणजे तीस वर्षाचं वय असणारे तुम्ही पहिलेच उमेदवार आहात. काय सांगाल, भारतीय जनता पक्ष तुमच्या पाठीशी कसं काय राहिला आणि एवढ्या कमी वयामध्ये तुम्ही काय समाजसेवा करणार आहात जर निवडून आलात?
पहिले तर आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय DevendraFadnavis साहेबांचे मी आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली. ही संधी म्हणजे माझ्या पंधरा तेरा ते पंधरा वर्षापासून जे संघ आणि युवा मोर्चाचा वॉर्ड अध्यक्ष बारा तेरा वर्ष झाले, तेरा वर्षाची मेहनत माझी मला म्हणजे त्या मेहनतीचं फळ मला आता एक उमेदवारीच्या रूपात साहेबांनी दिली. आणि ही उमेदवारी म्हणजे कार्यकर्त्याची उमेदवारी आहे. माझ्या एरियामध्ये मी वॉर्ड स्तरापासून काम करतो आहे, तर वॉर्डच्या समस्या मला सगळ्या माहीत आहे. आता माझ्या प्रभागात तीन ते चार असे महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्याची सुधारणाच झाली नाही आहे. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे इथे डम्पिंगचा. काही ट्रक्स आहेत जे ज्याच्यामुळे रोड जाम होतो, ट्रॅफिक होते आणि <coughs> वॉटर लॉगिंगचा विषय आहे, फायर स्टेशनचे विषय आहेत, ड्रग्सचे विषय आहेत आणि ब्युटिफिकेशनचे काही विषय आहेत ज्याची सुधारणाच झाली नाही आहे गेल्या वर्षापासून. तर मी प्रायोरिटीवर ते सगळे विषय सॉल्व्ह करणार आहे निवडणूक झाल्यानंतर.
तर ते नक्कीच आहे, पण जसं मी मगाशी म्हणालो की सगळ्यात कमी वय तीस वर्ष तुम्ही आहात, तुम्ही तरुण आहात. मग तरुणांचे प्रश्न तुम्ही कधी मार्गी लावणार? तुमच्या विभागामध्ये जिम्नॅजियम, व्यायामशाळा जास्त पाहिजेत, मैदान पाहिजेत, तरुणांना नोकऱ्या पाहिजेत, त्याच्याविषयी तुम्ही काय करणार आहात?
तरुणांच्या सर ऑलरेडी मी गेल्या दोन तीन वर्षापासून जॉब फेअर घेतो आहे. माझी एक संस्था आहे सावरकर फाउंडेशन, याच्यामार्फत आपण शाळेंच्या भरपूर लोकांना मदत पण करतोय, जॉब फेअर करतोय, वेर खूप प्रकारचे कॅम्प्स लावतोय, मेडिकल कॅम्प्स लावतोय. त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखला, शासन आपल्या दारीद्वारा जेवढे कार्यक्रम आहेत त्याचं प्रोव्हिजन करतोय आणि ते ऑन रेकॉर्ड्स आहेत. तुम्ही माझे सगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म बघू शकता. तर तरुणांना संधी भेटायसाठी तरुणांच्या ज्या जॉबचे प्रश्न आहेत, जेवढे प्रलंबित प्रश्न आहेत जे माझ्यापर्यंत पोचतात त्याचा मी निवारण करण्याचा पूर्ण प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे तिकडची जी तरुण पिढी आहे ती माझ्यासोबत आहे.
मगाशी तुम्ही वॉटर लॉगिंगचं म्हणाला. आता आम्ही पत्रकार आहोत, आम्हाला माहीत आहे जेव्हा जेव्हा पाऊस जास्त पडतो तेव्हा सगळ्यात पहिला धाव आम्ही अंधेरीमध्ये वर्सोवाकडे देतो, तिथे आम्ही वॉटर लॉगिंग. तर याच्याविषयी तुम्ही पर्यायी किंवा परमनंट असं काही सोल्युशन काढणार आहात की नाही?
कसं आहे, गेल्या तीन वर्षांपासून महानगरपालिका ह्याच्या नगरसेवक हे पदच नाही आहे. ते ॲडमिनिस्ट्रेटर कारभार होता, सगळं व्यवस्थित चालत होतं. पण आमच्या इथे गेल्या वर्षभरात त्याची म्हणजे एक दीड वर्षापासून त्रास खूप वाढत झाला आहे. त्रास वाढायचाच रिझन असा आहे की दुसऱ्या पक्षाचे यू बी टी पक्षाचे आमदार आमच्या इथे निवडून आले आहेत. आम्ही फार कमी मतदान, सोळाशे मतदान यांनी आमच्या आमदारकीची सीट हुकली, पण गेल्या दहा वर्षात आमच्या स्थानिक आमदारांनी भरपूर काम केलं आहे. आणि वॉटर लॉगिंगचा जो मेजर विषय आहे तो पावसाळ्यामध्ये अंधेरीमध्ये हा जास्त प्रमाणात होतो. त्याचे खूप सारे कारणं आहेत, त्याच्यावर आमचा डिटेल्स अभ्यास चालू आहे आणि नक्कीच यावेळेस जेव्हा पाऊस येणार त्याच्या अगोदर आम्ही त्याचं सत्तर ते ऐंशी टक्के सोल्युशन काढलेलं असणार.
म्हणजे यासाठी आपण पुन्हा राज्य शासनाची मदत घेणार आहोत. तुम्हाला असं म्हणायचं का जे आत्ता ज्यांना संधी मिळालेली आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे युतीचे जे तुमच्या समोर ज्यांचं आव्हान आलेलं आहे त्यांनी काहीच काम केलं नाही, पंधरा वर्ष ते सतत नगरसेवक झालेले आहेत असं आम्हा-, आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे त्यांच्याविषयी की ते सतत तीन वेळा नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि तरी देखील वॉटर लॉगिंगचा प्रॉब्लेम काय कितपत खरं आहे?
ते तीन वेळा नगरसेवक निवडून आले आहेत आणि मुंबई महानगरपालिकामध्ये दोन हजार बाराला ते विरोधी पक्ष नेता होते महापालिकेचे आणि ते ज्या वॉर्डातून आता आपण मी निवडणूक लढवतोय त्या वॉर्डाचेही ते नगरसेवक होते, पण तो वॉर्ड अजूनही तिथे आहे. मतलब त्यांची जी तरक्की आहे ती चांगल्या स्पीडमध्ये झाली आहे, पण वॉर्ड हा तिथेच आहे. तर त्यांनी प्रभागासाठी काही कामच नाही केलं आहे. स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी तीन पक्ष त्यांनी बदलले, तर त्यांच्यावर कसे काही जनता विश्वास करणार, मला हे समजत नाही.
काही दिवसांपासून, अ, मीडियामध्ये सुद्धा बातम्या आल्या आहेत, आम्ही सुद्धा वाचतोय. तुमचा जो प्रभाग आहे त्रेसष्ट, इथं ड्रग्स माफियांचं फार मोठ्या प्रमाणात संख्या वाढलेली आहे. महिलांना जाता येताना प्रॉब्लेम्स होत आहे, युवकांना त्रास होतोय, शिवीगाळ होत आहे, मारहाण होत आहेत. म्हणजे क्रिमिनल रेट अचानक कसा काय वाढला आहे?
बोललो सर मी तुम्हाला की तिथे वॉटर लॉगिंगचा विषय तर आहेच तीन चार वर्षापासून, पण गेल्या वर्षभरात आमदार जे तिथे निवडून आलेले आहेत ते स्वतःच एक भाई प्रकारे आहेत तिथे, त्यांच्यावर काफी गुन्हे दाखल आहेत आणि त्यांना लोकाच्या लोकांना कामं चांगले करून दिल्यापेक्षा आपल्या कार्यकर्त्यांचा आणि स्वतःचा कसा प्रगती होणार त्याच्यावर ते काम करत आहे. तर त्यांना रोखण्यासाठी आता तिथे कोणी बीजेपीचं असं नाही आहे, कारण की निवडणुका नाही आहेत, आमदार नाही आहेत. जसं आमचे सगळे नगरसेवक निवडून येणार, आम्ही निवडून येणार, तर त्यांना तर रोख लावणारच चुकीच्या कामाला. आणि चांगले कामं शासनाद्वारा शासनाद्वारा आपण कसे करून घेऊ शकतो याच्यावर आपण ताकद लावणार.
वर्सोवा प्रभाग क्रमांक त्रेसष्ट नेहमीच गरजेचं ठिकाण. ट्रॅफिकची समस्या, रस्त्यांना खड्डे हे पूर्ण मुंबईमध्ये चालूच आहे. आपण जर निवडून आला तर या तुमच्या विशेषतः त्रेसष्ट प्रभागासाठी खास असं काहीतरी प्रा प्राधान्य रूपाने काय काम काम करणार असाल तर ते रस्त्यांचं करावं असं आम्हाला वाटतं. तुम्ही काय करणार आहात त्यासाठी?
सर बघा, मी तुम्हाला सांगितलं पूर्ण वॉर्डचा <coughs> माझा डिटेल अभ्यास आहे. तर रस्त्याचं तिथे अडचण आहे, पण पण ती एवढी अशी खराब रस्ते नाही आहेत. तिथे सगळे सुशिक्षित लोक राहतात. म्हणजे साठ टक्के हे पन्नास ते साठ टक्के आमचा बिल्डिंगचा एरिया आहे, राहिलेला तीस चाळीस टक्के हे एस आर ए प्रकल्पाचे विषय आहेत. तर तिथे रस्त्याचा विषय आहे. मी जेव्हा निवडून येणार तर सगळ्यात पहिले ट्रॅफिक कमी करायला मी करणार, तर ते जे ट्रक्स आणि डंपर्सचे विषय आहेत ते एकदम संपून टाकणार. आणि सगळ्यात मोठा विषय आहे तिथे रुनवाल एलिगंट म्हणून एक बिल्डिंग आहे, त्याच्या बाजूला पार्किंगचा एक जो लेआउट आहे पूर्ण, तिथे तिथून जो ड्रग्सचा हब म्हणला जातो त्याला, आणि तिथे खूप सारे विषय आहेत जे इनलिगल ॲक्टिव्हिटीज त्या कॉन्ट्रॅक्टरद्वारा चालू होत आहेत आणि चालल्या जात आहेत. त्याचा जो गुप्तभोगी ते बिल्डिंगवाले तर आहेच, पण पूर्ण प्रभाग आहे, स्थानिक काही नेत्यांचा त्यांना पाठबळ आहे. आल्या आल्या मी जर कोणाचं म्हणजे जास्तीत जास्त लक्ष देऊन एखाद्याला पूर्ण ज्यांनी केलेल्या गोष्टीचा त्याला सजा भेटलीच पाहिजे, प्लस त्यांचा टेंडर रद्द होऊन एखाद्या चांगल्या व्यक्तीला ते भेटून त्याचं सुधारणा तिथून सुरुवात झाली पाहिजे, असं माझं मत आहे.
मगाशीच तुम्ही आल्या आल्या मुख्यमंत्री DevendraFadnavis यांना विशेष धन्यवाद दिले. केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आहे, अर्थात भाजपा. राज्यामध्ये फडणवीस साहेबांचं सरकार आहे, अर्थात तुमचंच. मुंबईमध्ये सुद्धा जर भाजपाचं सरकार आलं तर याच्यामध्ये रुपेश सावरकरांची जागा काय असेल?
आलं नाही सर, येणार आहे, फक्त आम्ही तारखेची वाट बघतोय. नक्कीच यावेळेस महायुतीचा महापौर होणार, मी एक नगरसेवक होणार हे मला निश्चित आहे, कारण की मी काम केलं आहे त्या वॉर्डामध्ये. भारतीय जनता पार्टी गेल्या दहा पंधरा वर्षापासून काम करते. लोकांचा प्रभाव, प्रतिसाद जेव्हा आपण प्रचार करतो तो लोकांच्या बोलण्याने, बॉडी लँग्वेजनी, प्रत्येक गोष्टीने आपल्याला समजून येते की त्यांचा प्रतिसाद किती आहे. तर समोरून येऊन लोक प्रतिसाद देत आहेत. जे नॉन पॉलिटिकल लोक आहेत ते पण ॲक्टिव्हली माझ्यासोबत इन्व्हॉल्व्ह होऊन मी लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोचलो पाहिजे अशी व्यवस्था करतायत. तर ट्रिपल इंजिन सरकार जर आली, जसं केंद्रात मोदीजी, महाराष्ट्रात देवेंद्रजी आणि मुंबईत बीजेपी महायुतीचा महापौर.
जशी मुंबई मेट्रोपॉलिटन आहे तसं प्रभाग क्रमांक त्रेसष्ट जिथून आपण आता उमेदवारी करताय, इथं सुद्धा गुजराती बहुसंख्यक आहेत, उत्तर भाषिक लोक आहेत, मराठी टक्का कुठेतरी कमी आहे. तर असं वाटतं तुम्हाला की याचा फायदा किंवा तोटा हा भाजपाला किंवा अन्य पक्षांना काय कोणत्या प्रकारात?
बघा सर, की आमच्या प्रभागात गुजराती आणि जैन आणि मराठी आणि उत्तर भारतीय सगळ्या समाजाचे लोक आहेत, साऊथ इंडियन पण आहेत. पण मराठीचा जो लो मराठी जे लोक आहेत ते सत्तर ते ऐंशी टक्के त्यांचा कल बी जे पीजवळ आहे. आता जेव्हा पण मतदान झालं मराठी पत्त्यात आम्हाला विधानसभेला चांगलं मतदान भेटलं आणि मर मी म स्वतः मराठी असल्यामुळे त्याचा तर मला फायदा होणारच, पण जी गुजराती, जैन आणि यांच्या लोकांशी माझा संपर्क तर आहेच, पण त्यांची निशाणी फिक्स कमळ असते, त्याच्यामुळे त्यांचाही फायदा मला होणार.
फडणवीस साहेबांनी काही दिवसापूर्वी वक्तव्य केलंय की हिंदू आणि मराठी महापौर होणार, कसं बघताय त्याच्याकडे?
हां, हिंदू आणि मराठी महापौर होणार याच्याकडे आम्ही खूप एक काय बोलतो अभिमान आहे आम्हाला. प्लस आम्ही त्या गोष्टीची आतुरतेने वाट बघतोय की पहिल्यांदा इतिहासमध्ये भारतीय जनता पार्टीचा महापौर होणार, ते पण भारताचे नेते देवेंद्र देवेंद्रजी पण भारताचे एक मोठे नेते आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. ते पण तरुण वयात महापौर झाले होते आणि त्यांनी जेव्हापासून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, साहेबांनी पंधरा वर्षात एवढं कामं करून दाखवले की त्याची स्पीड कोणी थांबूच नाही शकत. त्यांची जी स्पीड आहे कामाची ती कोणीच थांबू नाही शकत. प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरपासून प्रत्येक लोकांना त्यांच्या एक धाक आहे आणि तो धाक नक्कीच जो आमचा महापौर होणार त्यालाही असणार. आणि काम जे काम जे ज्या गतीने वाढणार मुंबईत, जे भ्रष्टाचार उद्धव साहेबांनी करून घेतला किंवा झाला तो याच्यापुढे होणार नाही आणि ट्रान्सपरन्सी अशी सरकार चालणार.
भ्रष्टाचार होणार नाही असं म्हणतात, परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असो किंवा मनसे असो किंवा काँग्रेस असो, त्यांनी भाजपावरती भ्रष्टाचाराचा आरोप केला. त्यांचं म्हणणं असं आहे की बाहेरनं आलेल्यांना तुम्ही तिकीट दिलेली आहेत आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांना तुम्ही तिकीट नाकारलेली आहे.
भले बाहेरनं आलेल्या लोकांना उमेदवारी दिली आहे, पण माननीय मुख्यमंत्री साहेब प्रत्येक कार्यकर्त्याला जपतात. त्याचं एक उदाहरण मी आहे. माझं कुठलंही राजकीय पार्श्वभूमी नसताना त्यांनी मला एक संधी दिली. जेव्हा आपण पुढे वाढत असतो तर आपल्याला दाबणारे भरपूर लोक असतात, पण आपले एक नेते असतात, त्या नेत्यांना सगळी माहिती असते. प्रत्येक वॉर्डात, प्रत्येक विधानसभात, पूर्ण महाराष्ट्रात कोण कुठे कसं काम करतंय हे आपल्या मुख्यमंत्री साहेबांना माहीत आहे. आणि जे पण कार्यकर्ता असं म्हणतात की आम्हाला डावललंय, तसं काही नाही आहे. पक्ष प्रत्येकाला संधी देते, एक वेळ असते, एक योग असतो, तो जुळून आला की आपल्याला संधी नक्कीच भेटते.
नक्कीच आपल्याला संधी मिळेल. हे होते निष्ठावंत कार्यकर्ते भाजपाचे आणि प्रभाग त्रेसष्टचे उमेदवार रुपेश गजानन सावरकर. आपल्यासोबत NavaRashtra आणि navabharatमध्ये यांनी संवाद साधलेला आहे. सावरकर साहेब, खूप खूप आभार आहे, आपण आलात, आपला अमूल्य वेळ दिलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
हे होते आपल्याबरोबर भारतीय जनता पार्टी शिवसेना रिपाईचे महायुतीचे उमेदवार रुपेश गजानन सावरकर. आपण त्यांच्याशी जी मुलाखत केली, त्यांच्याशी चर्चा केली, आपणास कशी वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचं चॅनल NavaRashtra आणि navabharatला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.